vaishnaviच्या आत्महत्येमागे पिंकीताई करिश्माचा हात? पुण्यातील हगवणे कुटुंबात घडलेल्या vaishnaviच्या आत्महत्येमुळे सध्या सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तिच्या आत्महत्येला सासरच्या लोकांचा त्रास, विशेषतः नणंद करिश्मा हगवणे कारणीभूत असल्याचे म्हटले जात आहे. ही करिश्मा नेमकी कोण आहे आणि तिचा vaishnaviच्या आयुष्यात काय रोल होता, याबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. करिश्मा हगवणे, पिंकीताई म्हणून ओळखली जाणारी फॅशन डिझायनर करिश्मा हगवणे ही हगवणे कुटुंबातील सर्वात मोठी अपत्य आहे. ती 34 वर्षांची असून अविवाहित आहे. घरात ती पिंकीताई या नावाने ओळखली जाते आणि कुटुंबातील सर्व महत्त्वाचे निर्णय तिच्याच संमतीने घेतले जातात असे बोलले जाते. करिश्मा एक फॅशन डिझायनर असून तिने लक्ष्मी तारा या नावाने स्वतःची कंपनी सुरू केली आहे. ती सध्या आपल्या पालकांसोबत मुळशी येथे राहते. करिश्माची हुकुमशाही आणि vaishnaviचा छळ. हगवणे कुटुंबावर करिश्माची एकहाती सत्ता होती. घरात कोणी कसे वागावे हे तीच ठरवत असे. धक्कादायक म्हणजे vaishnavi आणि कुटुंबाची दुसरी सून मयुरी जगताप एकाच घरात राहत असतानाही करिश्माने त्यांना एकमेकींशी बोलण्यास किंवा भेटण्यास मनाई केली होती. vaishnaviच्या आत्महत्येपूर्वी करिश्माने तिला धमकावले आणि तिचा छळ केला, असा आरोप तिच्या वडिलांनी अनिल कसपटे यांनी केला आहे. vaishnaviचा नवरा शशांक, सासू लता, सासरा राजेंद्र आणि दीर सुशील यांनीही तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्यामुळेच तिने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे त्यांच्या तक्रारीत म्हटले आहे. मयुरी जगतापचेही गंभीर आरोप. करिश्माचा त्रास केवळ vaishnaviपुरताच मर्यादित नव्हता. हगवणे कुटुंबाची दुसरी सून मयुरी जगताप हिनेही करिश्मा आणि तिच्या कुटुंबावर गंभीर आरोप केले आहेत. करिश्मा आणि तिच्या कुटुंबाने तिलाही मारहाण केली आणि मानसिक छळ केला, असे मयुरीने म्हटले आहे. गावात कोणाशी बोलू नये म्हणून करिश्मा आणि तिची आई लता तिला अडवत असत. इतकेच नव्हे तर vaishnaviच्या बाळाला मयुरीला भेटू दिले जात नव्हते, असेही तिने सांगितले. मयुरीने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये पौड पोलिसांत तक्रार दाखल केली होती, परंतु राजकीय दबावामुळे ती दाबण्यात आली, असा तिचा दावा आहे. vaishnaviच्या बाळाचे काय? vaishnaviच्या आत्महत्येनंतर तिच्या 10 महिन्यांच्या बाळाचा प्रश्न निर्माण झाला होता. महाराष्ट्र महिला आयोगाच्या हस्तक्षेपानंतर हे बाळ आता तिच्या माहेरच्या कसपटे कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आले आहे. सुरुवातीला बाळ राजेंद्रच्या मावस भावाकडे होते, परंतु एका अज्ञात व्यक्तीने ते कसपटे कुटुंबाला दिले. बाळाच्या ताब्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबाला निलेश नावाच्या व्यक्तीने धमकावल्याचा आरोपही आहे. या प्रकरणातील सत्य बाहेर येणे आणि दोषींना शिक्षा होणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल.